जय भीम मित्रांनो. तर आपण बघत आहोत भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकाचा आपण आढावा घेत आहोत. त्यातील एक महत्त्वाचा चॅप्टर ज्याच्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. तर बघूया. अमेरिकेचे संविधान अमेरिकेच्या नागरिकांना या व्यतिरिक्त दिल्या गेलेल्या मूलभूत अधिकारावर स्वतःहून कोणत्याही मर्यादा लादित नाही. हेही म्हणणे बरोबर नाही की अमेरिकेच्या संविधानाने मूलभूत अधिकाराचे नियंत्रण करण्याची जबाबदारी न्यायव्यवस्थेवर सोपवली आहे. मूलभूत अधिकारावर नियंत्रणाचा अधिकार काँग्रेसला आहे. आक्षेपकांनी जी वस्तुस्थिती म्हणून गृहीत धरली त्यापेक्षा खरी परिस्थिती भिन्न आहे. अमेरिकेत संविधानाने पारित केलेले मूलभूत अधिकार निरपेक्ष आहेत यात वादच नाही. परंतु लगेच काँग्रेसच्या लक्षात आले की मूलभूत अधिकारावर नियंत्रण आणणे अत्यंत निकडीचे आहे. जेव्हा सर्वोच्च न्यायालयापुढे या मर्यादांच्या संविधानात्मकतेचा प्रश्न उपस्थित करण्यात आला तेव्हा असा युक्तिवाद करण्यात आला की संविधानाने संयुक्त राज्य अमेरिकेच्या काँग्रेसला अशी बंधने लादण्याचे कोणतेही अधिकार बहाल केलेले नाही. सर्वोच्च न्यायालयाने यावर पोलीस अधिकाराचा सिद्धांत शोधून काढला आणि मूलभूत अधिकाराची आठवण करणारा युक्तिवाद फेटाळून लावला. त्यांचा युक्तिवाद असा की प्रत्येक राज्यात पोलीस अधिकार हे निहित आहेत. राज्यांना संविधानाने प्रत्यक्षपणे हे अधिकार बहाल करणे आवश्यक नाही. मी ज्या दाव्यांचा संदर्भ दिला आहे त्या संबंधात सर्वोच्च न्यायालयाची भाषा वापरायची असेल तर असे म्हणते, राज्य आपल्या पोलीस अधिकाराचा उपयोग करून जे भाषण स्वातंत्र्याचा दुरुपयोग करून लोकहिताला बाधा आणतात त्यांना दंडित करू शकते. त्यामुळे लोकांची नैतिकता भ्रष्ट होते. त्यांना अपराधासाठी प्रवृत्त करणे किंवा समाजातील शांतता भंग पावेल असे वक्तव्य इत्यादी ही बाब प्रश्न विचारण्यासाठी खुली नाही. संविधानाच्या मसुद्यात जे करण्यात आलेले आहे ते हे की मूलभूत अधिकार निरपेक्ष म्हणून प्रदान करण्याऐवजी आणि सर्वोच्च न्यायालयाचा संसदेच्या मदतीसाठी पोलीस अधिकाराचा शोध घेण्याचे आवाहन करण्याऐवजी हा मसुदा राज्यालाच मूलभूत अधिकारावर प्रत्यक्ष नियंत्रण आणण्याची अनुमती देतो. परिणामांच्या दृष्टीने यात काहीही भेद नाही. एकाला जे प्रत्यक्ष करता येते दुसरा तेच अप्रत्यक्षपणे करतो एवढेच. दोन्ही ठिकाणी मूलभूत अधिकार निरपेक्ष नाहीत. संविधानाच्या मसुद्यात मूलभूत अधिकारानंतर यांना मार्गदर्शक तत्त्वे म्हणून संबोधिले गेले आहे. त्यांचा क्रम आहे. संसदीय लोकशाहीकरिता निर्मित दुसऱ्या एका संविधानात अशी तत्त्वे ग्रंथित करण्यात आली आहेत. ते एकमेव संविधान म्हणजे आयरिश स्वतंत्र राज्याचे संविधान होय. या मार्गदर्शक तत्वावर आक्षेप घेण्यात आला आहे. त्यात कृतीप्रवण क्षमता नाही असा आक्षेप आहे. अर्थात हा आक्षेप उथळ आहे. मार्गदर्शक तत्वांच्या पाठीशी कोणतेही वैधानिक बळ नाही असे म्हटले जात असेल तर मी ते स्वीकारण्यास तयार आहे. परंतु मी हे स्वीकारण्यास तयार नाही की त्यांच्या पाठीशी कोणतीही शक्ती नाही. एवढेच नव्हे तर त्यांच्या पाठीशी वैधानिक बळ नाही म्हणून ते निरुपयोगी आहेत, हेही मी स्वीकारणार नाही. मार्गदर्शक तत्त्वे ही 1935च्या कायद्याअंतर्गत शासनाने त्यांच्या वसाहतीच्या आणि हिंदुस्थानच्या गव्हर्नर जनरलला आणि गव्हर्नरांना दिलेल्या सूचनावजा आदेश समान आहेत. संविधानाच्या मसुद्यात हा अधिकार राष्ट्रपती आणि राज्यपालांना देण्यात आला आहे. या सूचनावजा आदेशाची मूळ रचना संविधानाच्या चौथ्या सूचीत आढळेल. ज्यांना मार्गदर्शक तत्त्वे म्हणून संबोधिले ते सूचनावजा आदेश आहेत. फरक फक्त एवढाच आहे की या सूचना विधानमंडळांना आणि मंत्रिमंडळाला देण्यात आल्या आहेत. माझ्या मते या बाबीचे स्वागत करावेच हवे. ज्या ज्या ठिकाणी शांतता, सुव्यवस्था आणि उत्तम प्रशासनासाठी सामान्य अटीवर अधिकार बहाल करण्यात येतात, तेथे त्यांच्यावर नियंत्रण आणि नियमनासाठी अशा सूचना जोडणे योग्य असते. मसुद्यात प्रस्तावित आहेत तशा सूचनांचा समावेश हा दुसऱ्या कारणावरून समर्थनीय आहे. संविधानाचा मसुदा ज्या प्रकारे प्रस्तुत केला आहे तो देशाच्या शासनाला यंत्रणा उपलब्ध व्हावी यासाठी आहे. असेच काही देशात करण्यात आले आहे. एका विशिष्ट पक्षाला सत्तास्थानी आणण्यासाठी योजलेली ही युक्ती नाही. सत्तेत कोण असावे याचा अधिकार लोकांच्या स्वाधीन आहे आणि व्यवस्थेने लोकशाहीच्या सर्व चाचण्यात उत्तीर्ण व्हायचे असेल तर तो अधिकार लोकांनाच असला पाहिजे. पण सत्ता कोणाच्याही हाती येवो, त्यांना मन मानेल तसे कारभार करण्याचे स्वातंत्र्य असणार नाही. या सत्तेचा उपयोग करताना त्यांना या सूचनावजा आदेशांचा आदर करावाच लागेल. त्यांना मार्गदर्शक तत्व म्हणून संबोधण्यात आले आहे. त्यांच्याकडे शासन दुर्लक्ष करू शकत नाही. या तत्वांचा भंग केला म्हणून त्यांना न्यायालयात खेचता येणार नाही, पण त्यांना निवडणुकीप्रसंगी मतदारांना याचा जाब निश्चितच द्यावा लागेल. ही मार्गदर्शक तत्त्वे किती मोलाची आहेत याची जाणीव जेव्हा अनेक पक्ष सत्ताप्राप्तीचे प्रयत्न करतील तेव्हा येईल. त्यांच्या पाठीशी कोणतीही शक्ती नाही. त्यांच्या संविधानात समावेशाविरुद्ध केला जाणारा युक्तिवाद अर्थहीन आहे. त्यांना संविधानात निश्चित कुठे स्थान द्यावे याविषयी मतभेद असू शकतात. जी प्रावधाने अवलंबिण्याचे सकारात्मक उत्तरदायित्व नाही की ती प्रावधाने ज्या प्रावधानाविषयी अवलंबिण्याचे सकारात्मक उत्तरदायित्व त्या प्रावधानाच्या केंद्रस्थानी स्थापित झाले आहेत, हे थोडेसे विसंगत वाटते. या मताशी मी सहमत आहे. माझ्या मते त्यांचे योग्य स्थान सूची अ आणि ब, ज्यात राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्याकरिता सूचनावजा आदेशांचा समावेश आहे, तेथे आहे. कारण जसे मी म्हटले आहे त्यानुसार ते खऱ्या अर्थाने विधानमंडळ आणि मंत्रिमंडळ यांना देण्यात आलेले सूचनावजा आदेश आहेत. त्यांनी आपल्या अधिकाराचा उपयोग कसा करावा याकरिता आहेत. पण ही बाब नुसती व्यवस्थेशी संबंधित आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचं.